नगरसेवक हरवले आहेत त्यापासून ते 2012ला हरवले आणि 2017ला सापडले अशा पाट्या, बॅनर्स, होर्डिंग झळकू लागले आहेत. आता हे कुठं, अर्थात स्थळ pune, हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यात आता भर पडली आहे ती पालिका निवडणुकीकरता सोसायटीमध्ये प्रचारपत्रकं वाटण्यास, म्हणजेच हाऊस टू हाऊस प्रचारास करण्यात येणारे अटकाव. अर्थात अशा आशयाची पुणेरी पाटी नसली तरी उमेदवारांना पुणेरी स्पष्ट फटकळ भाषेत हे सांगण्यात येत आहे.
हाऊस टू हाऊस परमिशन दिली तर लोकांना त्याचा त्रास होतो बराचसा. तर आम्ही त्याच्यापेक्षा अजून चांगला ऑप्शन हे केला आहे की त्यांना आमच्या गार्डनमध्ये MP theatre आहे, तिथं त्यांना आम्ही परमिशन देत होतो 6:30 ते 8:30 ह्या वेळात.
उमेदवार ही अर्थातच मतदाराला नाराज करण्याच्या मूडमध्ये नाहीत.
काही ठिकाणी एक क्वचित लोक अशी भेटतात की का आम्हाला डिस्टर्ब करते, आम्हाला आमचं इथं वोट नाही आहे, आम्ही मतदान करून सुद्धा आम्हाला सोयी सुविधा मिळत नाही आहे, असे लोक प्रश्न विचारतात.
एकीकडे काही सोसायट्यांनी रंगकाम करून घेणं, अंतर्गत रस्ते, बाकडी बसवणं, पाण्याची पाईपलाईन टाकून घेणं अशी कामं पदरात पाडून घेण्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे प्रवेशच नाही हा पुणेरी बाणा. त्यामुळे ज्यांचा जनसंपर्क नाही, जे एकदम 5 वर्षांनी निवडणुकीवेळी उगवतात, त्यांना प्रचाराच्या वेळीच परीक्षेला सामोरं जावं लागतंय. निखिल करंदीकरसह अद्वैत मेहता, ibnlokmat, Pune.